महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत चार टप्प्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागेवर त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया ही पूर्ण झाली. आता शेवटचा म्हणजे पाचव्या टप्प्यामध्ये वीस तारखेला त्या ठिकाणी अकरा जागेसाठी मतदान होणार आहे. हा महाराष्ट्रासाठी हा शेवटचा टप्पा असणार आहे आणि हे जे अकरा जागा आहेत या अकरा जागेमध्ये नेमकं कोण पुढे असणार आहे, महाविकास आघाडी की महायुती? तिथले लोकलचे पत्रकार असतील, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील, या सगळ्यांचा इनपुट घेऊन आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या अकरा जागेपैकी नेमकं महाविकास आघाडी किती जागा जिंकते आणि महायुती हे किती जागा जिंकते. अर्थात यामध्ये ठाकरे गट किती जिंकतोय, काँग्रेस किती जिंकते, या सगळ्यांचा आपण अतिशय प्रामाणिकपणे हा आढावा घेतलेला आहे. आणि त्यामुळे या अकरा जागेपैकी नेमका कुठला पक्ष हा किती आणि कोणती जागा जिंकणार आहे हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. यामध्ये काही जे आपल्यापर्यंत जे रिपोर्ट आले आहेत त्याचा जर विचार आपण जर केला तर उत्तर महाराष्ट्रातील आपण जागेपासून सुरुवात केली तर ती आहे धुळे. धुळ्यामध्ये काँग्रेसकडून शोभा बच्चाव आणि भाजपकडून दोन टर्म खासदार राहिलेले सुभाष भामरे हे मैदानात आहे. काँग्रेस या ठिकाणी एक नवीन चेहरा दिलेला आहे आणि त्यांना प्रचारासाठी सुद्धा भरपूर वेळ भेटला आहे. त्यांच्यासाठी अनेक मोठमोठ्या नेत्यांनी सभा घेतल्या आहेत. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांनी शोभा बच्चाव यांच्यासाठी सुद्धा सभा घेतली आहे. शिवसेनेचे सुद्धा या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये ताकद आहे आणि दहा वर्ष सुभाष भामरे हे या ठिकाणी विद्यमान खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी लोकांमध्ये एक नवीन चेहरा अपील करताना त्या ठिकाणी दिसतो आणि त्यामुळं धुळ्यामधून काँग्रेसच्या शोभा बच्चाव या आघाडीवर असून ते कदाचित विजय सुद्धा मिळवतील अशी शक्यता आहे. त्या ठिकाणी दुसरा जो मतदारसंघ आहे त्याचे रिपोर्ट आपल्यापासून आलेले आहे ते म्हणजे पालघर. पालघरमध्ये तसं पाहिलं तर तिरंगी लढत आहे, परंतु यामध्ये खरी लढत जी आहे ती काँग्रेसचे सावरा आणि ठाकरे गटाचे ज्या भारती कांबळी यांच्यामध्ये लढत आहे. शिवसेना ठाकरे गट पहिल्यांदाच पालघरची लोकसभा लढवते. एक नवीन चेहरा आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राहिलेल्या भारती कांबळे यांनी बऱ्याच प्रमाणात प्रचारात आघाडी घेतल्या, परंतु तिरंगी लढत आहे त्यामुळं धक्कादायक निकाल लागू शकतो. तरी देखील जे इनपुट्स येत आहेत, जे प्रिंट मीडियाचे इनपुट येत आहेत त्याचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला ठाकरे गटाच्या भारती कांबळे या लीडवर आहेत. त्या ठिकाणी तिसरा जो मतदारसंघ आहे तो आहे अर्थातच सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे कल्याण. कल्याणमध्ये ठाकरे गटानं अतिशय धक्कादायक आणि नवीन चेहरा दिला त्या म्हणजे वैशाली राणे दरेकर. त्यांच्या विरोधामध्ये शिंदे गटातर्फे अतिशय तगडे उमेदवार श्रीकांत शिंदे मैदानामध्ये आहेत.
एकूणच सहानुभूती हा जर फॅक्टर सोडला तर वैशाली दरेकर या ठाकरे गटाच्या श्रीकांत शिंदे यांची बरोबरी करताना फार कुठं दिसत नाहीये. एकतर मॅन पॉवर, मनी पॉवर आणि मसल पॉवर यामध्ये श्रीकांत शिंदे हे खूप पुढे आहेत. त्यांच्याजवळ ॲक्टिव्ह यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा विचार जर केला तर कल्याणमधून श्रीकांत शिंदे हे सध्या लीडवर आहेत आणि ते कदाचित विजयी सुद्धा होतील. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे ठाणे. ठाण्यामध्ये आपल्याला माहिती आहे ठा राजन विचारे हे ठाकरे गटाकडून आहेत, तर शिंदे गटाकडून नरेश म्हस्के हे मैदानामध्ये आहेत. नरेश म्हस्के हे महापौर राहिलेले आहेत, शिंदेचे खास आहेत, परंतु राजन विचारे यांचा अनुभव आणि ओव्हरऑल त्यांची काम करण्याची पद्धत, सर्व समाजामध्ये त्यांची असलेली लोकप्रियता हे जर आपण बघितलं तर ते फार इकडचं तिकडचं अशी टीका टिप्पणी न करता त्यांनी सबंध प्रचार यंत्रणा ही स्वतःच्या कामावर मतं मिळवण्यासाठी वापरली आणि त्यामुळं एकूणच त्यांचा मित्रपरिवार जर पाहिला आणि त्यांची लोकप्रियता जर पाहिली तर नरेश म्हस्के हे राजन विचारे यांच्या पुढे फार काही तग धरतील अशी अजिबात शक्यता नाहीये. त्यामुळे ठाण्यामधून ठाकरे गटाचे राजन विचारे हे विजयी होतील. त्या पुढचे जे मतदारसंघ आहेत ते आहेत मुंबईतील. त्यातील जो मतदारसंघ आहे तो आहे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमधून ठाकरे गटातर्फे अरविंद सावंत हे मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेले यामिनी जाधव आखाड्यामध्ये आहेत. यामिनी जाधव यांची उमेदवारी फार उशिरा जाहीर झाली, तर अरविंद सावंत हेच पुढचे त्या ठिकाणी उमेदवार असणार हे तर जवळपास निश्चित होतं. त्यामुळं गेल्या वर्ष दोन वर्षापासून त्या ठिकाणी म्हणजे पक्षामध्ये बंडखोरी झाल्यापासून, फूट पडल्यापासून अरविंद सावंत हे त्या ठिकाणी प्रचार करतायत. त्याचा त्यांना मोठा फायदा होणार आहे. आणि दक्षिण मुंबईमध्ये काँग्रेसची मोठी ताकद आहे, त्यामुळे काँग्रेसचे मतदार मोठ्या प्रमाणामध्ये अरविंद सावंत यांच्याकडे शिफ्ट होताना दिसत आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत हे मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी यामिनी जाधव यांचा पराभव घडवून आणतील अशी सध्याची अवस्था त्या ठिकाणची. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे त्या अकरापैकी तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईमधून शिंदे गटाकडून राहुल शेवाळे मैदानामध्ये आहे, तर त्यांच्या विरोधामध्ये पहिल्यांदाच निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले ठाकरे गटाचे अनिल देसाई मैदानामध्ये आहेत. अनिल देसाई यांनी लोकांमधून अजून निवडणूक लढवलेली नाही, परंतु एक क्लिअर चेहरा, एक स्वच्छ चेहरा आणि एक नवीन चेहरा ठाकरे गटाने त्या ठिकाणी दिलेला आहे. तर राहुल शेवाळे हे दोन टर्म खासदार राहिलेले आहेत. शिवाय त्यांच्यावर एक वेगळ्या मॅटरचे, एक वेगळ्या प्रकारचे आरोप सुद्धा झालेले आहेत. हा सगळा जर विचार जर केला तर अनिल देसाई हे राहुल शेवाळे यांच्या कितीतरी पुढे निघून गेलेले आहेत. आणि त्यामुळं एकूणच इथली जी लढाई ती गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी करण्याचा ठाकरे गटानं प्रयत्न केला आहे, त्याचा देखील त्यांना मोठा फायदा होतोय. शिवाय मुंबईमध्ये काँग्रेसची मोठी ताकद आहे. मुस्लिम मतांचं जे डायव्हर्जन होत आहे, जेव्हा एक ध्रुवीकरण होत आहे, सेंट्रलायझेशन होत आहे, ते पाहता या ठिकाणी ठाकरे गटाचे अनिल देसाई हे विजयी होते.
त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईमधून ठाकरे गटाचे त्या ठिकाणी संजय दीना पाटील हे उमेदवार आहेत. ते पूर्वी खासदार सुद्धा राहिलेले आहेत राष्ट्रवादीकडून. त्यांच्या विरोधामध्ये मेहर कोटेचा हे भाजपचे उमेदवार असून या ठिकाणी मराठा विरुद्ध गुजराती असा वाद होण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी अवस्था अशी झाली आहे की आर्थिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर भाजपचे जे उमेदवार आहेत मिहीर कोटेचा हे संजय दीना पाटील यांच्यापेक्षा खूप पुढे आहेत आणि त्याचा कुठेतरी त्यांना फायदा होईल अशी शक्यता आहे. शिवाय या मतदारसंघामध्ये मराठा मुस्लिम जेवढे आहेत त्याच प्रमाणामध्ये गुजराती मतं सुद्धा आहेत. त्यामुळे या ठिकाणची लढाई ही फिफ्टी फिफ्टीवर येऊन ठेवली. त्यामुळे संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेचा यांना पन्नास पन्नास टक्के जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे अंतिम क्षणी मतदारांना घरामधून काढून कोण जास्त मतदान घडवून आणेल त्याचा विजय या ठिकाणी होणार आहे. त्या पुढचा मुंबईतील जो एक मतदारसंघ आहे तो आहे उत्तर पश्चिमचा. या ठिकाणी ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर मैदानामध्ये आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला माहिती आहे त्या ठिकाणी रवींद्र वायकर यांना शिंदे गटानं ऐनवेळी आपल्या ताफ्यात घेतला आणि त्यांना त्यांच्या विरोधामध्ये. आता रवींद्र वायकर यांची जोगेश्वरीमध्ये प्रचंड ताकद आहे, परंतु जोगेश्वरी जर मायनस केलं तर इतर जे पाच विधानसभा येतात त्या ठिकाणी त्यांचा फार काही जनसंपर्क नाही. तर अमोल कीर्तीकर हे लोकसभा लढवणार हे आधीपासून ठरलं होतं, त्यामुळे त्यांनी सर्व विभागामध्ये जनसंपर्क ठेवला. शिवाय त्यांच्या दिमतीला अनिल परब असतील किंवा इतर बाकीचे जे आमदार आहेत, दिंडोशीचे आमदार वगैरे जे आहेत सुनील प्रभू ठाकरे गटाचे, त्यांची त्यांना मदत होते आणि त्यामुळे निष्ठावंत विरोध गद्दार यांच्या लढाईमध्ये थोडंसं मताधिक्य मागे पुढे होईल, परंतु अमोल कीर्तीकर हे बाजी मारतील. या अकरापैकी पुढचा म्हणजे नववा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे उत्तर मुंबई. उत्तर मुंबई हा तसा पूर्वीपासूनच भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मागच्या वेळेस गोपाळ शेट्टी यांनी तीन साडेतीन लाखाच्या हे पुढं मताधिक्य घेऊन त्या ठिकाणी विजय संपादन केला होता. यावेळेस त्या ठिकाणी भाजपकडून पियुष गोयल ह्या मैदानात आहेत, तर काँग्रेसकडून भूषण पाटील. तसं हे नाव फार चर्चेत नाहीये, नवखे उमेदवार आहेत आणि त्यामुळं एकूणच बालेकिल्ला हा भारतीय जनता पक्षाचा आहे, कारण मुंबई उपनगराचा जो भाग आहे, बोरीवली वगैरेचा जो भाग आहे तो यामध्ये येतो आणि भारतीय जनता पक्षाला मानणारा मोठा मतदार या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे या सगळ्यांचा विचार केला तर उत्तर मुंबईमधून भारतीय जनता पक्षाचे पियुष गोयल हे विजयी होण्याच्या शक्यतेवर आहेत किंवा ते त्यांचा विजय होईल अशी जवळपास त्या ठिकाणी गॅरंटी देता येईल. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे म्हणजे जवळपास या अकरापैकी दहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबई हा मतदारसंघ चर्चेत येण्याचं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षानं ऐन वेळेस या ठिकाणी उज्ज्वल निकम जे कायदेतज्ञ आहेत त्यांना मैदानामध्ये उतरवलं आहे. तर काँग्रेसनं त्या ठिकाणी अतिशय मोठा चेहरा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड यांना आखाड्यात उतरवलं आहे. आपल्याला माहिती असेल की या मतदारसंघामध्ये उत्तर मध्यचा विचार केला तर या ठिकाणी काँग्रेसची जेवढी ताकद आहे त्याच्याही पेक्षा जास्त ठाकरे गटाची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळे शिवसेनेच्या ताकदीचा मोठा फायदा वर्षा गायकवाड यांना होण्याची शक्यता आहे. तसं पाहिलं तर वर्षा गायकवाड यांचा मोठा जनसंपर्क आहे, त्या मानानं उज्ज्वल निकम हे नवखे उमेदवार आहेत. त्यामुळे त्यांची सगळी बेस भाजप किंवा मोदी लाट किंवा या सगळ्या गोष्टीवर आहे. त्यांचं वैयक्तिक असं त्या ठिकाणी काही परफॉर्मन्स नाही आहे. या सगळ्यांचा विचार केला तर काँग्रेस आणि ठाकरे गटाची एकत्रित ताकद या ठिकाणी जर एक झाली तर वर्षा गायकवाड मोठा मताधिक्य घेऊन या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येते. आता या अकरापैकी शेवटचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो आहे भिवंडी. भिवंडीमध्ये कपिल पाटील हे भाजपकडून उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात बाळ्यामामा म्हात्रे हे शरद पवार गटाकडून मैदानामध्ये आहेत. तसं पाहिलं तर बाळ्यामामा म्हात्रे हे सगळ्या पक्षात फिरून आलेले आहेत, सर्व पक्षीयांशी त्यांचे चांगले संबंध सुद्धा आहेत. याचा त्यांना यावेळेस फायदा होण्याची शक्यता असून गेले दहा वर्ष खासदार म्हणून राहिल्यामुळं कुठेतरी एक ज्याला आपण म्हणतो अँटी इन्कम्बन्सीचा फटका कपिल पाटील यांना बसू शकतो. तसंच ठाकरे गटाची देखील त्या ठिकाणी ताकद आहे. ठाकरे गटाकडून रुपेश म्हात्रे यांना या ठिकाणाहून लोकसभा लढवायची होती, पण जागा शरद पवार गटाला गेली आणि बाळ्यामामा म्हात्रे मैदानामध्ये उतरले. त्यामुळे एकूणच सर्व पक्षीयांशी बाळ्यामामांचे असलेले संबंध आणि कपिल पाटील यांची दहा वर्षाची कारकीर्द जर बघितली तर यावेळेस कपिल पाटील यांना पराभवाचा धक्का लागू शकतो. त्यामुळे ओव्हरऑल जर आपण बघितलं या अकरा शेवटच्या टप्प्यातील ज्या अकरा लोकसभेच्या जागा आहेत त्यापैकी तीन ते चार या जागा महायुती म्हणजे भाजप, शिंदे, अजितदादा तर संबंध नाही, कारण त्यांच्या वाट्याला आल्या चार जागेचं मतदान पूर्णतः संपलेलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त चार जागा या महायुतीकडे जाण्याची शक्यता असून सहा ते सात जागा शेवटच्या टप्प्यातल्या या महाविकास आघाडीकडे जाण्याची दाट शक्यता आहे. तर हे होतं या अकरा जागेवरचं एक विश्लेषण किंवा एक महासर्वे ज्याला आपण म्हणता येईल. तुम्ही या महासर्वेशी त्या ठिकाणी संमत आहात का? तुम्हाला नेमकं वाटतं काय की या अकरापैकी किती जागा महाविकास आघाडी जिंकेल आणि महायुती नेमके किती जागा जिंकेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.